Moroshicha Bhairavgad. Malshej घाटाच्या अलीकडे मुख्य डोंगररांगेपासून बाहेर आलेल्या डोंगरावर bhairavgad killa आहे. ठाणे जिल्ह्याच्या मुरबाड तालुक्यात माळशेज घाटाच्या पायथ्याशी moroshi गाव आहे. या गावाच्या मागे bhairavgad killa आहे. सह्याद्रीच्या खोऱ्यात चढाईसाठी अत्यंत कठीण श्रेणीत गणला जाणारा moroshicha bhairavgad पुण्यातील ॲडव्हेंचर जंक्शनच्या गिर्यारोहकांनी सर केला. मानसिंग चव्हाण, कृष्णा मरगळे, लोकेश नाईलकर आणि अनंता कोकरे यांच्या टीमने ही मोहीम फत्ते केली. गडावर भगवे निशाण फडकवत त्यांनी छत्रपती शिवरायांना अभिवादन केलं. एका बाजूला सरळसोट भिंत आणि दुसऱ्या बाजूच्या पोटात कोरलेली वेडी वाकडी कातळवाट. क्लाइम्बिंग, रॅपलिंग थरार अशा पायऱ्या चढताना पोटात गोळा येतो. आजूबाजूला सरळसोट कडे, डोकावलं की चक्कर यावी इतकी या खोली किल्ल्याची उंचीवरून दिसते. bhairavgad killa 1000 फूट लांब, 40-50 फूट रुंद, 1,500-2,000 फूट उंच असा भिंतीसारखा दिसतो. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात माळशेज घाटाखाली moroshi गावाच्या बाजूला असलेल्या सुमारे 4000 फूट उंच, 40-50 फूट रुंद असा भिंतीसारखा दिसणारा एक लोभसवाना डोंगर. आजूबाजूला सरळसोट कडे, डोकावलं की चक्कर यावी इतकी खोली, भर दुपारी ही सूर्यकिरणे अडवली जातील अशा डोंगराचा शेजार. त्याच्या एका बाजूला सरळसोट भिंत आणि दुसऱ्या बाजूच्या पोटात कोर असा एक भीमरूपी कडा. माळशेज घाट उतरल्यानंतर ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील moroshi गावच्या दक्षिणेस भैरवगडाची अजस्त्र भिंत आहे. भूगर्भाच्या परिभाषेत अशा भिंतींना डाईक असं संबोधतात. पूर्ण पश्चिम दिशेत पसरलेल्या या भिंतीची उंची सुमारे 450 फूट आहे. ही अजस्त्र भिंतच bhairavgad म्हणून ओळखली जाते. या भिंतीवर पुढील बाजूने चढाई करत ॲडव्हेंचर जंक्शनच्या गिर्यारोहकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला मानवंदना दिली. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.